जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरी, वागेश्वरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी. वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळो तुझ्या हास्यातुनी, दाही दिशांची पौर्णिमा तुझी या कृपेचे चांदणे, तुझी या कृपेचे चांदणे, नितवर्षु दे अमुच्या शिरी दे अमुच्या शिरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरी, वागेश्वरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमांचं पालन करून संस्थापक चेअरमन कैलासवासी श्री सुरेश पाटील यांनी बँक ऑफ बरोडा एम्प्लॉईज कॉपरेटिव्ह ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited, नाशिकची स्थापना केली. श्री सुरेश पाटील यांनी केलेल्या मार्गदर्शनानं आज पस्तीसाव्या वर्षी संस्था प्रगतीपथावर आहे. संस्थेमध्ये एकूण दोनशे सतरा सभासद संख्या असून हा संस्थेचा भाग भांडवल हे कोटी इतके आहे आणि त्यामध्ये वाढ देखील होते. संस्थेचे दीपक मेने चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे सुकेश्वर कुमार, D R M, regional office, Nashik, विशेष उपस्थितीमध्ये नारायण के क्षीरसागर, director, M L T bank, Sinnar यांच्या उपस्थितीमध्ये I M A hall, Nashik येथे झालेल्या संस्थेच्या पस्तीसाव्या सर्वसाधारण सभेमध्ये विविध विषय मांडण्यात आले. यामध्ये तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या चौतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे, एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल ताळेबंद वाचून मंजूर करणे, संचालक मंडळाच्या शिफारशीनुसार वाटल्या गेलेल्या डिव्हिडंडला मंजुरी घेणे, संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांनी संपादलेल्या विशेष उल्लेखनीय शैक्षणिक आणि क्रीडा विभागातील यशाचं कौतुक करणे, वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी वैज्ञानिक लेखापरीक्षकांची नेमणूक करणे आणि अध्यक्षांच्या अनुमतीने आयत्यावेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर विचार करणे. यावेळी संस्थेच्या विविध प्रगतशील विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी संस्थेचे दीपक मेणे चेअरमन अध्यक्ष, पवन पाटील उपाध्यक्ष, अनुराधा डोणगावकर सचिव, प्रणव मिश्रा खजिनदार आणि संचालक मंडळामध्ये नितीन भवर, सचिन बेलगावकर, जयेश साळवे, शंभूनाथ परिदा, जितेंद्र अहिरे, सौ वनिता कुलकर्णी यांच्यासह संस्थेचे आजी माजी संचालक मंडळ, सभासद, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली आहे.
आज आपली पस्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपुष्टात संपन्न झालेली आहे आणि आजची ही सभा एकदम खेळीमेळीच्या वातावरणात अ, संपन्न झाली. बरेच काही अ, मोठे निर्णय या गोष्टीत अ, या सभेत घेण्यात आले आणि जो काही अध्यक्षपदाचा पदभार माझ्याकडे देण्यात आला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो आणि आपले माजी अध्यक्ष विश्वास गांगुर्डे सर यांना मी मनापासून अ, आभार व्यक्त करतो त्यांचे. आणि सोसायटीची ही सभा अ, आज संपन्न झाली आहे, त्याबद्दल मी खरंच धन्यवाद. Thank you.
Vijay Salve. तसा बोलायचा मला आता काहीच अधिकार नाही आणि योग्य नाही. ही पस्तीसावी सोसायटीची सभा असेल आणि माझं हे सदोतीसावं किंवा अडोतीसावं भाषण असेल, कारण स्थापना होण्यापूर्वीच्याही ज्या मिटिंग झाल्या तिथे मी बोललेलो होतो आणि तरीही दरवर्षी बोलतो. तुम्हाला कंटाळा कसा येत नाही तेच कळत नाही मला. खरं म्हणजे मी ऐकायला आलो होतो, ही जी नवीन गँग आहे ती काय बोलेल, ती माझ्यापेक्षा नक्कीच चांगली बोलेल. सगळे अत्यंत हुशार आणि छान वक्ते. सर्वप्रथम व्यासपीठावर जे काही मान्यवर आहे त्यांना नमस्कार. तुम्ही आता मला ऐकून घेणार म्हणून तुम्हाला आधीच नमस्कार करतो. काय आता जस्ट मेंदूचं ज्यावेळेस लोकांचं हे केलं की ऐकून घेण्याची क्षमता जी असते ना ती फक्त सहा ते सात सेकंद आहे. अटेन्शन देणं जे म्हणतो ना आपण, ते सहा ते सात सेकंदावर आलेली आहे माणसाची. तुम्ही बघा लगेच बदलतो तो मोबाईलवर, अजूनही चालूच आहे, लगेच बदलायचं. पूर्वी तीस मिनिटं ऐकून घेण्याची क्षमता असायची म्हणून तीस मिनिटाच्या शाळेत पिरियड असायची. नंतर पंचेचाळीस मिनिटाची झाली. ज्यावेळेस आपण मोठं झालो त्यावेळेस पंचेचाळीस मिनिटाची झाली. आता सहा सेकंदाच्या वरती पाहूच शकत नाही आणि ऐकूच शकत नाही. आता एवढं सगळं आपण बारा वाजेपासून झालं दीड वाजेपर्यंत तुमचे सगळ्यांचे दगड झालेले. माझा एकही शब्द तुमच्या कानातून मनापर्यंत पोहोचणार नाही. लक्ष चिकन शिजलं का नाही याच्याकडे आहे. हा का उठवला या लोकांनी, हे कुणाला अवदस आठवले हा माणूस बोलायला पाठवायची, असं तुमचं सगळं आहे. तरीही बोलावंसं वाट, आता तुमच्या इच्छेला मान देऊन मी बोलतो. मोंढरावनी सगळंच सांगितलेलं आहे, इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र सगळं सोसायटीचं सांगितलंय.
नमस्कार. आज रोजी पस्तीसावी बँक ऑफ बरोडा एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी हिची सर्वसाधारण सभा आज सगळ्यांच्या मध्ये सगळ्या अ, जुन्या सभासद, जुन्या संचालक आणि नवीन संचालक यांच्या अ, स्वतः उपस्थितीमध्ये पार पडली आणि डायसवरती प्रमुख अतिथी श्री सुकेशर sir, bank of Baroda Nashik region D R M आणि आमचे घरचेच म्हणावं लागेल, कारण एस एस आय मालेगाव ही मी त्या ब्रँचला होतो, संस्थापक आहे, यांनी आज आम्हाला या संस्थेला त्यांचा मूल्यवान वेळ देऊन आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि शोभा प्रचंड प्रमाणात वाढवली. त्याच्यानंतर मुंबईला आत्ताच रिटायर झालेले आमचे T G M sir Harshad Khan sir यांनी पण वेळात वेळ देऊन आम्हाला इथे वेळ दिला आणि आमची जी सर्वसाधारण सभा आहे हिचा अं, किती अं, छान पद्धतीने अं, ते आल्यामुळे किंवा बाकीचे दिग्गज लोक आल्यामुळे आम्हाला फार मोठी वर्षभर एनर्जी भेटेल. या आजची सभा म्हणजे आमच्यासाठी परत वर्षभर आमचे दहा डायरेक्टर असतील किंवा आमची सगळी ही टीम आहे, आम्हाला पुढे जाण्यासाठी हा फार मोठी प्रेरणा भेटली आणि ह्या प्रेरणेतून आम्ही आम्हाला जेवढं प्रयत्न करता येईल या संस्थेसाठी त्या करण्याचे आम्ही दहाही डायरेक्टर तुम्हाला आश्वासन देतो. जितकं होईल तितकं आम्ही तुम्ही जशी जोपासली त्या पद्धतीने पण आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि काहीतरी चूक भूल झाली असेल तर आम्ही दहाही डायरेक्टर आहोत यांच्यातर्फे आम्ही तुमची क्षमा मागतो आणि हा कार्यक्रम इथेच आपण थांबूया आणि परत नवीन जोमात पुढच्या वर्षी आपण सगळे परत भेटूया आणि आता पुरता आपण फक्त थांबूया, संपत नाहीये आता.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.